महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महसूल सप्ताहानिमित्त अजंदे खुर्द येथे वृक्षारोपणाचा उपक्रम उत्साहात संपन्न. राज्य शासनाच्या निर्देशानुसार राबवण्यात येणाऱ्या महसूल सप्ताह 2025 अंतर्गत शिरपूर तालुक्यातील अजंदे खुर्द येथे पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. महसूल दिनाचे औचित्य साधून आज मौजे अजंदे शिवारातील सुमारे 1 किलोमीटर लांब असलेल्या शिवरस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आले. हा उपक्रम महसूल विभागाच्या महाराष्ट्र अभियानाचा एक भाग असून या मार्गाच्या स्वच्छतेसह मोकळा रस्ता तयार करण्यात आल्यामुळे गावातील शेतकऱ्यांसाठी शेतीमाल वाहतुकीची सुविधा अधिक सुकर झाली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ प्रांताधिकारी श्री शरद मंडलिक, तहसीलदार श्री महेंद्र माळी, पंचायत समिती सदस्य श्री यतीश सोनवणे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. त्यांनी वृक्षारोपण करत उपस्थित ग्रामस्थांना पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने सक्रिय योगदान देण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमावेळी नायब तहसीलदार श्री महेश साळुंखे, लोकनियुक्त सरपंच श्री राजेंद्र पाटील, श्री राजधर कौतिक माळी, मंडळ अधिकारी श्रीमती योगिता पेंढारकर, तलाठी, पोलीस पाटील, कोतवाल यांच्यासह गावातील शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. गावकऱ्यांच्या सहकार्यानं पार पडलेल्या या उपक्रमामुळे शेती, पर्यावरण आणि ग्रामविकास यांचा त्रिसूत्री समतोल साधला गेल्याचं मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केले.